नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनेलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण बघणार आहोत बाहीला जॉईंट कसा द्यायचा. तर घडीनुसार आपण बाहीला जॉईंट कसा द्यायचा बघूयात. तर ज्यावेळेस आपल्याकडं मोठ्या घडीचा ब्लाऊज असतो त्यावेळेला आपण अशा पद्धतीने जॉईंट द्यायचा. तर एक साईड आपली पूर्ण आहे आणि आपल्याला दुसऱ्या साईडला हा जॉईंट द्यायचा. तर तो कशा पद्धतीने, ज्यांनी कटिंग व्हिडिओ पाहिला नसेल त्यांनी अगोदरचे व्हिडिओ जाऊन बघा, म्हणजे त्यांच्या लक्षात येईल का आपण कशा पद्धतीने बाहीला जॉईंट देतो. आणि मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये हा ह्याच पद्धतीने कटिंग दाखवली, कारण ज्यावेळेस आपण चार लेअर घेतो त्यावेळेला चार चारही लेअरला आपल्याला जॉईंट द्यावा लागतो. तर तसं न करता आपण फक्त एक साईडला जॉईंट देऊनसुद्धा आपण बाही ही स्टिच करू शकतो आणि कमी वेळामध्ये सोप्या पद्धतीने. तर व्हिडिओ पूर्ण बघा. आता जॉईंट देताना मी जो कपडा घेतला आपल्याला जॉईंटसाठी, एक साईड वरून ठेवायची, एक साईड खालच्या बाजूने. आता मी दोन्ही लेअर घेतलेत बाहीचे, तर मी दोन्ही याला सांगते समजून. आणि मग एक बाही मी बाजूला घेतली. आपल्याला दोन्ही एकसारखे यायला पाहिजे, मागची पुढची बाजू. आता बघूयात. आता तुम्हाला जसं सोयीचं वाटण वरून शिलाई खाली घ्यायची की खालून वरती, ते तुम्ही तुमच्या ह्याच्यानुसार. तर आपण दंडापासून वरती घेऊया. मी अस्तरवर तुम्हाला जॉईंट द्यायला शिकवते आणि नंतर मग आपल्याला दाब शिलाई द्यायची. दाब शिलाई द्या किंवा प्रेस करा तरी पण छान फिटिंग येऊन जाते. तर अशानुसार आपण मी दाब शिलाई दिली. आता दाब शिलाई दिल्याच्या नंतर आता जो उरलेला कपडा आहे तो आपण पूर्ण कट करू. आता जो मधला सेंटर आहे तिथे आपण बरोबर धरूया आणि नंतर मग आपल्याला आकार बघून घ्या आणि त्यानुसार आपल्याला उरलेला कपडा पूर्ण कटिंग करायचा आहे, कारण आपली एक साईड पूर्ण फिनिशिंगसोबत आलेली घडीनुसार. आणि नंतर आपण याची कटिंग करू. तर अशा पद्धतीने आपण एक साईडला जॉईंट देऊन बाही पूर्ण कंप्लीट केली. तर दोन्ही बाजूची फिनिशिंग पाहू शकतात, खूप सुंदर आली. आणि नंतर मग दोन्ही बाही जोडून झाल्याच्या नंतर आपण याला समोरचा आकार देऊ जो आपल्याला कमी असतो. तर तुम्ही सांगा तुम्हाला ही पद्धत आवडली का नाही. जसं मी ह्या साईडला जोडले एक बाही, तसंच आपण दोन्ही साईड अशाच पद्धतीने जोडायच्यात आणि नंतर आपल्याला बाही स्टिच करायची. कोणी कोणी अशा पद्धतीने बाही जोडले नक्कीच कमेंट करा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. तर आपले यूट्यूब चॅनल आहे Blouse Finishing ह्या नावाने आणि फेसबुक चॅनल आहे वंदना गायकवाड ह्या नावाने. दोन्ही चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करा.